श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. होळी रे होळी पुरणाची पोळी हे आपण लहानपणापासून म्हणत आलो आहे. होळीच्या दिवशी महाराष्ट्रातील प्रत्येक घरात पुरणपोळी बनवली जाते. होळीच्या दिवशी पुरणपोळी खाणे शास्त्र असते असे म्हणत आपण मस्त पुरणपोळीवर ताव मारतो. मात्र कधीच विचार केला नाही होळीच्या दिवशी पुरणपोळी का बनवली जाते. राज्यभरात होळी किंवा शिमगा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अनेक वाईट प्रवृत्तींचा होळीच्या अग्नीत त्याग केला जातो. वाईट प्रवृत्तीवर मिळवलेल्या विजयाचा आनंद म्हणून घराघरात पुरणपोळीचा बेत आखला जातो. भारत हा कृषीप्रधान देश आहे. तर आपल्याला या होळीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. आर्थिक टंचाई जी काही आपली चालू आहे ती देखील दूर होईल. तसेच मुलांचे आजारपण देखील दूर होईल. तर कोणते उपाय करावे आणि कोणती सेवा करावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पुरणपोळी का बनवण्यात येते? पुरणपोळीसाठी वापरण्यात येणारे गहू, चणा डाळ आणि गूळ ही रब्बीची पिके आहेत. नवीन कापणी केलेल्या पिकांचा वापर करून विधिवत प्रसाद बनवत तो देवाला अर्पण केला जातो. घरात कोणती नवीन गोष्ट विकत घेतल्यानंतर ती सर्वप्रथम देवासमोर ठेवली जाते. त्याचप्रमाणे शेतकरी देखील आपल्या शेतात पिकलेले पदार्थ देवाला अर्पण केले जातात. नवीन पिकांचा वापर करत शेतकरी आपली कृतज्ञता व्यक्त करतो, म्हणून होळीला पुरणपोळी ही केली जाते. तर आता हे झाले पुरणपोळी का करतात. तर या दिवशी आपण कोणते उपाय करायचे याबद्दल देखील जाणून घेऊया. आपल्याला एक दिवा बनवायचा आहे आणि तो आपल्याला होलिका दहनाच्या वेळेस होलिकाच्या अग्नीत टाकायचा आहे. पण तो दिवा कशा प्रकारे बनवायचा आणि हा दिवा टाकल्यामुळे काय होईल? तर भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई असते. सर्व गोष्टींचे सोंग आणता येते, पण पैशाचे सोंग हे कधीही आणता येत नाही. आपल्याकडे पैसा तर येतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण भरपूर मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला पाहिजे तसं यश हे मिळत नाही, पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही. मग अशा वेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. वर्षातून एकदाच आपल्याला हा उपाय करता येईल आणि तो पण होलिका दहनाच्या वेळेसच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवताना आपल्याला पंचमुखी कणकेचा दिवा बनवायचा आहे. हा दिवा बनवून आपल्याला त्यात राईचं तेल टाकायचं आहे. राईचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तेल टाकलं तरी पण चालेल. तसेच त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तसेच थोडंसं कुंकू आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी हळद देखील त्यामध्ये टाकायचं आहे. हळद टाकल्यामुळे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. तसेच हळद ही भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे.
तसेच त्यामध्ये आपण 7 अक्षता टाकायच्या आहे किंवा तुम्ही 11 अक्षता देखील टाकू शकता. पण हे जे काही आपण तांदूळ घेणार आहोत ते तांदूळ आपल्याला अख्खे घ्यायचे आहे. कुठेही तुटलेला फुटलेला तांदूळ नसावा, असे तांदूळ आपण त्यामध्ये टाकायचे नाही. त्यानंतर आपल्याला त्या दिव्याला हळदी कुंकू हे लावायचं आहे आणि तुम्ही जिथे पण holikadahan करायला जाशाल तिथे आपल्याला हा पंचमुखी दिवा घेऊन जायचा आहे. सोबतच आपण जे काही होळी पूजनासाठी सामान नेतो ते पण न्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला होलिकेची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही जशी होलिकेची पूजा करता तशी होलिकेची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः या मंत्राचा आपण जेव्हा फेरे घालत असतो तेव्हा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. शक्यतो 11 किंवा 21 वेळा तरी आपल्या तोंडून या मंत्राचा जप आपण जेव्हा होलिकेला फेरं घालत असतो तेव्हा हा झालाच पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला हा दिवा तिथे ठेवायचा आहे आणि आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी प्रार्थना करावी. तुमच्या ज्या काही अडीअडचणी आहे त्या देखील तुम्ही होलिकेला सांगू शकता. लवकरच त्या अडचणी तुमच्या नक्कीच सुटतील. तसेच आपण जेव्हा तिथे दिवा अर्पण करतो त्यानंतर आपल्याला मागे वळून बघायचे नाही. त्यानंतर आता दुसरा साधा आणि सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला थोडेसे धने घ्यायचे आहे. अगदी मूठभर धने घेतले तरी पण चालेल. धने घेताना धने देखील अख्खे पाहिजे, ते कुठेही तुटलेले नसावे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद पावडर ही घ्यायची आहे. या धन्यांमध्ये आपल्याला हळद पावडर टाकायची आहे आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे जे काही धने घेतलेले आहे ते आपल्याला होलिकाच्या आगीत टाकायचे आहे. जर तुम्ही हे धने होलिकाच्या आगीत टाकले तर आपल्याला धनासंबंधित जे काही समस्या असेल ती समस्या दूर होत असते. आपण भरपूर वेळा धनप्राप्तीसाठी धन्यांचा उपाय हा करत असतो. जेव्हा लक्ष्मीपूजन असते तेव्हा देखील आपण धन्यांची पूजा करत असतो. त्यामुळे या धन्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण जेव्हा हे धने आगीत टाकत असतो तेव्हा आपल्याला आपली मनोकामना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, मला धनप्राप्ती हवी आहे किंवा माझ्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही तर पैसा हा स्थिर राहावा, पैसा येण्यासाठी जे काही मार्ग आहे ते मोकळे व्हावे यासाठी आपण होलिकेला प्रार्थना करायची आहे. हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. तुम्ही हे दोन्ही पण उपाय होलिकेच्या दिवशी करू शकता. त्यामुळे आपले जी काही आर्थिक टंचाई आहे ती पूर्णतः दूर होईल. मग हा उपाय कोण करू शकतं? तर तुमच्या घरामधील कोणती पण व्यक्ती, अगदी लहान मूल असो किंवा आजी आजोबा, ताई दादा देखील हा उपाय करू शकता. तसेच जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर हा उपाय करायचा नाही किंवा जर सूतक असेल तरी पण देखील तुम्ही हा उपाय करायचा नाही.
जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुमच्या घरातील मुलींना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. होलिकेच्या आगीत तुम्ही धने टाकायला सांगू शकता. पण आपण जेव्हा फेरे घालत असतो तेव्हा ओम होलिकाय नमः या मंत्राचा जप हा करायचाच आहे. ते करायला आपण विसरायचे नाही. मग सर्व काही व्यवस्थितच होईल. आणि आपण हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय केल्याने माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे, आर्थिक टंचाई ही दूर होणारच आहे. असं जर आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता असेल आणि ही उपाय आणि सेवा जर केली ना, मग तुमची आर्थिक टंचाई ही नक्कीच दूर होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.